नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7:30 वाजले त्या आणि रात्री रात्रभर पाऊस झालाय आणि आज काही दिवस उगवला नाही अजून, पण पूर्ण ढगाळ वातावरण आहे. आणि इथं माझा स्वयंपाक चालू आहे. भाजीचं सगळं संपलं घरातलं, त्यामुळे आता आज केली आहे गोळ्याची आमटी. आणि आता चपात्या करायला चालू आहे त्या माझ्या.
साखर टाकली, टाकली साखर. आंघोळ करताना रडायचं.
आणि इकडं मुलांची जेवणं चालू आहे ती.
बस कर, लय नको मागं सरू.
इथं आता भाजी शिजली. भाजीला बघा किती मस्त अशी तरी आली. आता शेंगदाण्याचं कूट टाकते. चपात्या करून झाल्या. आता बरेच दिवस झाले पोहे केले नाही ते, आता पोहे करायला लागले. परतले सगळं चांगलं. इथं पोहे पण भिजून घेतले. आता आता टाकते पोहे कढईत आणि करून घेते पोहे. झाले आता पोहे करून. चला आता गरम गरम पोहे खाऊन घेतो. गार झाल्यावर पोहे चांगलं लागत नाही तर, त्यामुळेच पोहे स्वयंपाक झाल्यावर केले तर म्हणजे गरम गरम खायला येते. तर सकाळच्या 11 वाजले त्या. घरचं सगळं काम आवरले. माळावर आलो आहे आता आणि काल फाउंडेशन काढले. आता ताराची सुतळी कापायची आज, म्हणजे तारा गोळा करून ठेवायला येते त्या. चला आता कापून घेऊ सगळी सुतळी, नंतर परत मग सुतळी कापून झाल्यावर तारा गोळा करून घेऊ. सगळ्या तारांची सुतळी कापून झाली. तारा आहेत अशा मध्ये टाकले ते भोदांच्या. आता हे तारा काय आम्हाला गोळा करायचं नाही त्या, त्यामुळे आता आमचं काम झाले. सगळी सुतळी कापली तारांची. आता 2:30 वाजले त्या दुपारच्या. सकाळी जरी यायला उशीर झाला होता, घरनं लवकर निघलो, पण आता आषाढ महिना, त्यामुळं आषाढ महिन्यामध्ये गावातलं देवदेव करते ती, सवासणी घालते ती, त्यामुळे एक 2-3 ठिकाणी आम्हाला सवासणीचं आमंत्रण होतं, तिकडे गेलतो. 1 वाजलेले यायला. आता बरोबर 1.5 तास गेला सगळा सुतळी कापायला. चला आता हे मेका काढून घेऊ. आता सगळ्या घेतल्या मेका पण काढून घेतल्या सगळ्या. इथं वरच्या मेका इथं वर ठेवले ते आणि खालच्या खाली ठेवले ते. चला आता झाले काम, जाऊ आता घरी.
संध्याकाळच्या 6:30 वाजले ते आता. आणि आता गुरं आणली ती माळावरनं, पाणी लावून बांधले ती इथं. धार काढायच्या गायला तिकडेच बांधले पलीकडे दावणीला. धार काढून परत इकडं आणून बांधायची तिला. चला आता स्वयंपाकाच बघते आता घरात जाऊन. आता आले मी किचनमध्ये आणि आज मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे रव्याचं डोसं. रवा घेतला आहे, आता तयार करून घेते डोसं करायचं पीठ. आणि इकडं ताईंच्या चालू आहे त्या चपात्या करायला. चटणी केली का नारळाची? केली. तर इथं नारळाची चटणी करून घेतलेली आहे. चला आता मी डोसं करून घेते. तर आता मी डोसं करण्यासाठी इथं पातेल्यामध्ये रवा घेतला आहे, अंदाजेच घेतलं आहे सगळं. रवा, तांदळाचं पीठ घेतलं थोडंसं आणि एक वाटी दही घेतले. आता मीठ टाकते चवीनुसार. मीठ टाकलं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेते आता. आम्ही नेहमी तांदळाचं आणि उडदाच्या डाळीचं डोसं करतो, पण आज हे नवीन काहीतरी ट्राय करायला लागले मी. पाणी भरपूर लागतं ह्याला. चला आता चांगलं पातळ करून घेते पीठ तयार. आणि पीठ तयार झालं की त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. तर आता इथे मी पीठ तयार करून घेतले, असं पातळ पीठ तयार करून घेतले. आता एक 15 ते 20 मिनटं ह्याला भिजत ठेवते. ताट झाकते आणि झाकून ठेवते 15 मिनटं. एक अर्धा तास झालं मी हे पीठ भिजत ठेवलं होतं आणि बघायचं पाणी वेगळीकडे झाले आणि रवा खाली राहिला आहे. आता व्यवस्थित हलवून घेते आणि आता डोसा करून घेते याचं. तवा ठेवला आता गरम व्हायला आणि आम्ही ज्या तव्यात चपात्या करतो तेच तवा ठेवला आहे. तवा गरम झाला आहे. आता पहिल्यांदा थोडंसं तेल टाकून घेते.
गॅस कमी करते. पहिल्यांदा थोडासा छोटा सोडलाय डोसा. म्हटलं पलटते का नाही पलटते, त्याच्यामुळं बारका सोडला पहिल्यांदा. मस्त चांगला पलटला. दुसऱ्या बाजूनं पण डोसा भाजलाय का बघू आता. भाजलाय चांगला, काढून घेते आता. तर मस्त झाला डोसा, ताटात काढून घेतलाय. सोबत नारळाची चटणी घेतली. आता खायला देते मुलांना आणि कसा झाला विचारू. खाली अजून बाले आले ते खायला. बापून राधा अजून अभ्यास करते ती. आदू खाऊन सांगाल कसं झालंय? छान झालंय. बर, दुसरा डोसा सोडलाय आता, तवा भरून सोडलाय आता आणि मस्त झालाय डोसा. चला आता करून घेते असं डोसं आणि करण तसं गरम गरम खायला देते सगळ्यांना.
सगळे पोरं बसले ते आता खायला. पोरांनो, छान लागते का रं? बाल्या, कसं झाले? मस्त. बर.